नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली 4800 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1470 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे आवकाली 14,000 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1376 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती मनमाड आवकाली 1300 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1303 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती भुसावळ आवकाली 19 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाली 2791 क्विंटल, कमाल दर 1800 रुपये, किमान दर 500.